नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लहानपणीची कुठली तर गोष्ट आठवण करून देणार आहे. ती म्हणजे आपण जेव्हा गोड खावं वाटत होतं तेव्हा आपली आई काय करून द्यायची. त्या वेळेला पीनट बटर नसायचं किंवा कुठला सॉस नसायचा किंवा किसान केचप नसायचं. म्हणजे असलं कोणताच पदार्थ नव्हता की आपण गोड पदार्थ अचानक खाऊ वाटला आणि आपल्या आईनं करून दिला. असला कुठला पदार्थ असेल तर तो मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला आई आपली साखरेची चपाती करून द्यायची, ती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि हे बघून तुम्हाला लहानपण आठवलं तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. चला तर हा गोळा घेतला आहे आणि ह्या गोळ्यामध्ये आपण घालून घ्यायची साखर. ह्या गोळ्यामध्ये अशी साखर घातले आणि हे जे आपण पोळ्याला कसे आपण पोळ्याला कसा गोळा करून घेतो तसा गोळा करून घ्यायचा व्यवस्थित. अगदी 2 मिनिटाचा झटपट व लहानपणीच्या आठवणीचा असा हा साखर चपाती. हा साखर घालून मी गोळा करून घेतलाय आणि पातळ चांगलं लाटून घेऊया. माझ्या एका हातात मोबाईल आहे आणि मी तुम्हाला लाटताना दाखवू शकत नाही, लाटून झाल्यानंतर नक्की दाखवीन. ही साखरेची चपाती आपली तयार झाली, बघू शकता कशी किती छान झाले. नक्कीच तुम्हाला लहानपणीची आठवण येत असणार आहे. आता हे आपण तव्यामध्ये घालून घेऊया. बारीक गॅस करून हळूहळू हे भाजून घ्यायची. चला उलटून घेऊया. काय माहीत एवढी आईच्या त्यावेळेला चपातीला किती टेस्ट यायची, खूप छान लागायची. त्या चपातीला मी तेल लावणार नाही, तूप लावणार आहे. बघा आपली लहानपणातली साखरेची चपाती बारीक गॅसवर भाजून घ्यायची, नाहीतर साखरेमुळे हा धुरळा उडतो. बघा कोणी कोणी लहानपणी साखरेची चपाती खाल्ली त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा बरं का. कशी दिसायला बघा, खूप छान लागते. आणि लहानपणी तर ह्याची चव वेगळीच लागायची, एकदम भारीच. अगदी साधी सोपी रेसिपी म्हणली तर साखरेची चपाती. व्यवस्थित बारीक गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. मोठा गॅस केला की ह्याचा धुरळा भरपूर उडतो आणि करपते जास्त आणि भाजत तर नाहीच. आपली साखरेची चपाती तयार झाली आणि ताटामध्ये काढून घेऊया. विशेष गोष्ट म्हणजे ह्या चपातीबरोबर काहीसुद्धा खाल्लं जात नाही, अशीच चपाती खूप छान लागते. आणि असंच माझं चॅनल पाहत राहा. माझ्या साध्या सिंपल रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.